अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघाच पुन्हा एकदा घेऊन आलेली आहे लॉ ऑफ अट्रॅक्शनची एक अत्यंत पॉवरफुल रेमेडी. प्रत्येक व्यक्तीला वाटतं की जेव्हा मी सकाळी उठेल तेव्हा संपूर्ण दिवस माझ्या मनासारखा जावा, दिवसभरात मला जी काही कामं करायची आहेत किंवा जे काही माझे प्रोजेक्ट आहेत ते पूर्ण व्हावे, मी हातात घेतलेलं प्रत्येक काम माझं पूर्णत्वास जावं, माझ्या कामात कुठला अडथळा नसावा, मी जे काही करेल ते अगदी योग्य असावं. बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी, कामातील अडथळे दूर होण्यासाठी, आपल्याला जे काही हवं आहे ते प्राप्त करण्यासाठी एक अत्यंत पॉवरफुल टेक्निक सांगणार आहे. रोज रात्री झोपताना आणि रोज सकाळी उठताना ही एक गोष्ट तुम्ही केली तर तुमचा संपूर्ण दिवस चांगला जाईल. संपूर्ण दिवस तुम्ही म्हणाल तसं होईल, जे तुम्हाला हवं आहे ते प्राप्त होईल, कामातील प्रत्येक अडचण दूर होईल, प्रत्येक कामात यशाची प्राप्ती होईल आणि सगळं काही तुमच्या मनासारखं होईल. बघा, लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये एकच गोष्ट महत्त्वाची असते, मी नेहमीच तुम्हाला सांगत असते, पॉझिटिव्हिटी. लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणजे ब्रह्मांडाची शक्ती, युनिव्हर्सची ताकद. बघा, जेव्हा आपण रात्रीच्या वेळात लॉ ऑफ अट्रॅक्शनचे उपाय करतो किंवा सकाळी सकाळी आपण लॉ ऑफ अट्रॅक्शनचे उपाय करतो तेव्हा ब्रह्मांडाची शक्ती ही द्विगुणित असते आणि त्यावेळेस आपण एखादी गोष्ट मागितली किंवा त्यावेळेस आपण एखादी क्रिया केली तर ती पटकन आपल्याला लाभ देते. लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये आपण जे पॉझिटिव्हिटीने व्यक्त करतो किंवा जे आपण म्हणतो, जे आपण मागतो तेच आपल्याला मिळतं, तेच आपल्याकडं रिटर्न येतं. म्हणून या उपायामध्ये तुम्हाला फक्त स्वतःला पूर्ण पॉझिटिव्ह करायचं आहे. जे तुम्हाला हवं आहे ते प्राप्त करण्यासाठी तुम्हाला स्वतःला पूर्णपणे म्हणजे आतून बाहेरून पॉझिटिव्ह ठेवायचं आहे. आता जेव्हा तुम्ही रात्री झोपायला जाताय, दहाला, कुणी आठला झोपतं, कुणी बाराला झोपतं, कुणी दोनला झोपतं, जेव्हा तुम्ही झोपायला जाल लक्षात ठेवा, ही क्रिया किंवा ही रेमेडी केल्यानंतर हातात मोबाईल घ्यायचा नाही किंवा कुणाशी तरी जाऊन गप्पा करायच्या नाहीयेत. हा उपाय, ही रेमेडी केल्यानंतर तुम्हाला शांत झोपी जायचं आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, जेव्हा तुमची ती व्यवस्थित झोपण्याची वेळ असेल तेव्हाच ही रेमेडी, ही टेक्निक तुम्हाला करायची आहे. सगळ्यात पहिले काय करायचं, जिथे तुम्ही बेडवरती झोपलेले आहात, जिथे तुम्ही झोपता, बेडवर असेल, चटईवर असेल, अगदी कुठेही, तिथे दोन मिनिटं स्वतःला पूर्ण शांत करायचं आहे. तुम्हाला जे हवं आहे, तुम्हाला ब्रह्मांडाकडून जे पाहिजे आहे ते मनात तुमच्या आणायचं आहे, म्हणजे ते उज्ज्वलाइज तुम्हाला करायचं आहे. हात आपले हे जे दोन हात आहेत हे असे तुम्हाला आपल्याच हातावरती ठेवायचे आहेत. एक स्ट्रेट आपण जसे झोपतो तसे आपल्याला झोपायचं आहे. आता हे हात आपल्याला स्वतःच्या नाभीवरती, म्हणजे आपली जी बेंबी आहे त्या बेंबीवरती तुम्हाला या पद्धतीने हात असे ठेवायचे आहे. हे टोक वरती असतील. झोपल्यानंतर बघा हात असे ठेवले तर हे टोक वरती असतील म्हणजे ब्रह्मांडाकडे असतील. अशा पद्धतीने हात ठेवायचे आणि तुमची जी इच्छा असेल ती पॉझिटिव्ह वेवमध्ये व्यक्त करायची की हो, माझ्या आयुष्यात माझी अडलेली इच्छा पूर्ण झाली, माझ्याकडे पैसा आलेला आहे, कर्जातून मुक्तता झालेली आहे, आता खूप पैसा आहे, धनाचे मार्ग माझे मोकळे झालेले आहेत, मी श्रीमंत आहे, सगळं माझ्या मनासारखं होत आहे, कामातील अडचण दूर झालेली आहे, माझ्या घरात सगळं चांगलं आहे. सगळं म्हणजे जे तुम्हाला हवं आहे ते पॉझिटिव्हिटीने तुम्हाला व्यक्त करायचं आहे. आणि त्याच्यानंतर ब्रह्मांड हे सगळं तुमच्यामुळे घडलेलं आहे, ब्रह्मांड हे तुम्ही मला दिलेलं आहे आणि त्यासाठी मी तुमची खूप धन्यवाद व्यक्त करत आहे. म्हणजे ब्रह्मांडाला तुम्हाला thank you म्हणायचं आहे आणि ब्रह्मांडाला तुम्हाला याचे पूर्ण जे अफॉर्मेशन आहे ते तुम्हाला ब्रह्मांडाला द्यायचे आहे. असं कमीत कमी जोपर्यंत तुम्हाला झोप लागत नाही आहे, गाढ तुम्हाला झोप येत नाही आहे किंवा तुमचे डोळे आपोआप बंद होत नाही आहेत, तोपर्यंत तुम्हाला हे पॉझिटिव्ह व्हायब्रेशन कंटिन्यू तुम्हाला द्यायचे आहे. त्यानंतर त्याच याच्यामध्ये तुम्हाला झोपायचं आहे. जसं तुम्ही झोपाल तसं तुम्हाला झोपायचं आहे. आता सकाळी जेव्हा तुम्हाला जाग येईल, कोणी सहाला उठतं, कोणी चारला उठतं, पाचला उठतं, ही रेमेडी करत असताना कमीत कमी तुम्हाला सहापर्यंत तरी उठायचं आहे. सगळ्यात पहिले डोळे उघडले, मोबाईल घ्यायचा नाही, व्हॉट्सअप बघायचं नाही, कुणाशी बोलायचं नाही. डोळे उघडले की त्याच्यानंतर पुन्हा जसं आपण रात्री केलेलं आहे सेम तीच क्रिया करायची. आपले जे हात आहेत याच पद्धतीने ठेवायचे. आपली जी काही इच्छा असेल ती पॉझिटिव्हिटीने व्यक्त करायची. हो मला हे मिळालंय, हो माझ्या आयुष्यात हे झालंय, हो माझ्यासोबत हे घडलंय. ब्रह्मांडाला पुन्हा एकदा thank you म्हणायचे, ब्रह्मांडाचे आभार व्यक्त करायचे आणि त्याच्यानंतर एक पाच मिनटं त्या पॉझिटिव्हिटीमध्ये राहायचं की माझा सगळा दिवस चांगला गेलेला आहे, माझ्या पूर्ण दिवसात मला हे काम मिळालेलं आहे, पूर्ण दिवसात माझ्या कामातील अडथळे दूर झालेलं आहे, जे पण त्या दिवशी तुम्हाला काम करायचं असेल ते काम माझं घडलेलं आहे, ते काम माझं झालेलं आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे. पॉझिटिव्ह अफर्मेशन पूर्ण तुम्हाला तुमच्या मनात त्याच ठेवायचे आहे. आणि त्याच्यानंतर आपले हे जे दोन हात आहेत ते असे हात आपल्याच हातावरती असे छान घासायचे आहेत. आता हात असे घासले की त्याच्यानंतर पूर्ण शरीरभर ही पॉझिटिव्हिटी पसरवायची आहे आणि मग त्याच्यानंतर पुढचं जे काही स्नान किंवा असेल ते तुम्हाला करायचं आहे. बघा आत्ता तुम्हाला जी टेक्निक सांगितलेली आहे ती कमीत कमी कमीत कमी तुम्ही एकवीस दिवस करून बघा. एकवीस दिवसांमध्ये आपली जी काही अडलेली कामं होती ती मार्गी लागतील, कामातील ज्या काही अडचणी असतील त्या दूर होतील, आपल्याला जे काही हवं होतं किंवा जे काही मिळत नव्हतं ते सगळं काही मिळत जाईल. फक्त एकच लक्षात ठेवा, ज्या दिवसापासून ही रेमेडी करायला तुम्ही सुरुवात कराल तिथून तुमच्या डोक्यामध्ये पूर्ण आतून बाहेरून तुम्हाला पॉझिटिव्ह राहायचं आहे.
ती इच्छा तुमची पूर्ण झालेली आहे. या एकवीस दिवसांमध्ये तुम्हाला ते मिळालेलं आहे. इतकंच तुम्हाला फक्त व्हिज्युअलायझेशन करत राहायचं आहे. तुम्हाला सांगते की मी स्वतः दोन महिन्यांपूर्वी कर्जासाठी म्हणजे लोनसाठी ही रेमेडी केली होती. जवळपास एक दोन तीन महिन्यापासून मी बँक बँकेमध्ये जात होते. खूप नको थोडंसं लोन हवं होतं पण ते भेटत नव्हतं. आणि तुम्हाला सांगते मी फक्त तीन दिवस ही रेमेडी केली, सकाळ आणि रात्री दोनही टायमाला मी पॉझिटिव्हिटीमध्ये एकच म्हणायचे, मला लोन मिळालेलं आहे, जी काही माझी कर्जाची समस्या होती ती माझी दूर झालेली आहे, माझ्याकडे पैसे आलेले आहेत, माझी इच्छा पूर्ण झालेली आहे, हे फक्त युनिवर्स तुमच्यामुळे झालेलं आहे, thank you universe, thank you universe असं म्हणत म्हणत मी झोपायचे. आणि जेव्हा सकाळी उठायचे तेव्हासुद्धा मी हे एकच म्हणायचे. तुम्हाला सांगते पहिला दिवस गेला, दुसरा दिवस गेला आणि तिसऱ्या दिवशी ज्या बँकेमध्ये म्हणजे ज्या मॅनेजरांना मी भेटले होते त्यांनी मला फोन केला आणि म्हटलं की एकदा बँकेमध्ये येऊन जा, तुमचं जे काही आहे ते मी आज करून देतो. आणि त्या तिसऱ्याच दिवशी संध्याकाळी साडेचार सॉरी संध्याकाळी साडेतीन वाजता मी बँकेमध्ये गेले. एक पाच मिनटं त्यांच्याबरोबर चर्चा केली आणि जवळपास एक पाच ते सहा दिवसात माझे डॉक्युमेंट त्यांनी घेतले आणि माझं जे लोन होतं ते त्यांनी सँक्शन करून दिलं. म्हणजे मी सतत तीन दिवस एकच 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 ते ठेवत होते, शेवटी तिसऱ्या दिवशी ते घडलं. म्हणून तुम्हाला सांगते, जेवढं पॉझिटिव्ह तुम्ही राहाल, जेवढ्या पॉझिटिव्ह वेवमध्ये तुम्ही ते कराल, तेवढ्या लवकर तेवढ्या लवकर तुम्हाला त्याचा अनुभव येईल. खूप साधी सोपी रेमेडी आहे. या रेमेडीने तुमचे लाईफ बदलून जाईल. या रेमेडीने तुम्हाला जे काही हवं आहे ते सगळं मिळून जाईल. नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.